बुलढाणा लोकसभा निवडणूक 2024 निमित्त जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ महायुती कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. वरवड बकाल, तालुका संग्रामपूर येथील सहकार विद्यामंदिर सभागृह येथे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महायुती कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला शिवसेना नेते खासदार प्रतापराव जाधव व माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी मंत्री आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी संबोधित केले. आगामी काळामध्ये एकदिलानं काम करूया, महायुतीचा विजय खेचून आणूया, असा विश्वास महायुतीच्या प्रमुख मान्यवर मंडळी यांनी या प्रसंगी व्यक्त केला. तसेच महायुतीच्या अन्य प्रमुख मान्यवर मंडळींनी मार्गदर्शन केलं. सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाचे विचार, कार्यप्रणाली तथा तत्वांशी प्रामाणिक राहून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये ताकदीनं काम करण्याच्या सूचना महायुतीच्या नेते यांनी करत कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं नक्कीच मोठ्या यशामध्ये रूपांतर होईल, अशी ग्वाही महायुतीचे नेते मंडळी यांनी यावेळी दिली आहे. यावेळी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नाझेर काझी, शिवसेना जिल्हा प्रमुख शांताराम दाने, रिपाई आठवले गट जिल्हा अध्यक्ष नरहरी गवई कवाडे गटाचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ सावळे, रयत क्रांती जिल्हा अध्यक्ष नाना पाटील तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे प्रमुख पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते.